आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज नाशिकमध्ये आल्यानंतर दोन महत्वाच्या विभागाच्या बैठका त्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पार पडल्या. त्याच्यातली पहिली जी बैठक होती ती उद्योग विभागाची होती आणि नाशिकच्या बाबतीमध्ये नक्की उद्योग विभागानं काय केलंय, MIDCनं काय केलंय, ह्या शंका देखील निर्माण झालेल्या होत्या आणि त्याचं उद्योजकांबरोबर चर्चा करून निरसन करण्याचा आज मी प्रयत्न केलेला आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण जे एखादं अँकर युनिट नाशिकमध्ये असावं अशा पद्धतीची मागणी केलेली होती, त्याला आम्हाला चांगलंच यश आलेलं आहे. फक्त ती कंपनी कुठची असणार आहे, कुठे असणार आहे हे त्या कंपनीचा बोर्डामध्ये निर्णय होण्याच्या अगोदर मी इथं सांगणं योग्य नाही. परंतु एक आनंदाची गोष्ट मात्र एवढीच सांगतो की एका कंपनीनं 5,000 कोटी रुपये ते 14,000 कोटी रुपये हे नाशिकच्या परिसरामध्ये खर्च करण्याला तत्वतः मान्यता दिलेली आहे. कदाचित त्या कंपनीचं नाव तुम्हाला पण माहित असेल, परंतु आज रेकॉर्डवर मी ते जाहीर करणं योग्य नाही म्हणून फक्त मी ते रेकॉर्डवर जाहीर करत नाही, परंतु त्यांनी तत्वतः मान्यता दिली आणि त्या प्रकल्पासाठी जागेच्या ॲक्विजिशनचं काम देखील सुरू आहे. त्यांना 400 एकरची जी जमीन लागणार आहे ती देखील आपण ॲक्वायर करतोय आणि ती ॲक्वायर करत असताना ज्या काही शेतकऱ्यांच्या अडीअडचणी होत्या त्या दूर करण्यासाठी 2 दिवसापूर्वी माझ्या दालनामध्ये मुंबईला एक बैठक झाली. जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, आमचे सगळे अधिकारी त्याला उपस्थित होते. शेतकऱ्यांनी सर्वे करायला जो विरोध केला होता तो सर्वे करण्याची मान्यता त्यांनी दिलेली आहे. त्यांच्या ज्या काही अडीअडचणी होत्या त्याच्यावर सविस्तर मी चर्चा केली आणि त्यांना अभिवचन दिलंय की सर्वे झाल्यानंतर याच नाशिकमध्ये येऊन त्यांच्याबरोबर सविस्तर चर्चा करून आम्ही पुढे जाऊ अशा पद्धतीचं त्या जमिनीच्या बाबतीमध्ये आम्ही अभिवचन दिलेलं आहे.
दुसरी एक महत्वाची गोष्ट की IT पार्कसाठी जी जागा आवश्यक होती आणि ती अक्वायर केली नाही अशा पद्धतीचा एक संभ्रम संपूर्ण परिसरामध्ये निर्माण होत होता, तर त्याला देखील आज आम्ही निर्णय घेतलाय. त्याच्यामध्ये 25 एकर जमीन ही आता आम्ही जी राजूर बाऊला अक्वायर केलेली 30 हेक्टर जमीन आहे, जी आपण अक्वायर झाली नाही असा काही गैरसमज होता, तर ती ऑलरेडी अक्वायर झालेली आहे आणि त्याच्यातली 25 एकर जमीन ही IT पार्कसाठी देण्याचा आज आम्ही निर्णय घेतलाय. आणि महानगरपालिकेनं जी 15 एकर शिल्लक ठेवली होती IT पार्कसाठी, त्या ठिकाणी देखील IT पार्कच्या उद्योजकांना आणण्यासाठी असोसिएशन देखील प्रयत्न करणार आहे आणि उद्योग विभाग देखील प्रयत्न करेल. हा देखील आज आम्ही एक निर्णय घेतला. आणि कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर एक महत्वाची मागणी असोसिएशननं आमच्याकडे केली होती. त्यांच्याकडे एक्झिबिशन सेंटर नव्हतं, तर महानगरपालिका जागा देते, महानगरपालिका सपाटीकरणाचं काम करणार आहे, त्याच्यावर इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करण्याचं काम MIDC करणार आहे. ते इन्फ्रास्ट्रक्चर डोमचं असेल, 11 वर्ष त्याचा उपयोग हा एक्झिबिशन सेंटर म्हणून केला जाईल आणि 12वं वर्ष तो जो एक्झिबिशन सेंटर आहे ते आम्ही कुंभमेळ्यासाठी हँडओव्हर करू, जेणेकरून आखाडा तयार करण्यासाठी किंवा लोकांची सोय करण्यासाठी त्याचा उपयोग होईल आणि त्याचं टेंडर लवकरात लवकर करण्याच्या सूचना देखील माझ्या अधिकाऱ्यांना मी दिलेल्या आहेत. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही एक टेंट सिटी निर्माण करतोय उद्योजकांसाठी, जे देशातले परदेशातले उद्योजक कुंभमेळ्यासाठी येतील त्यांना देखील चांगली सुखसोय मिळाली पाहिजे. त्या कालावधीमध्ये नाशिकच्या संपूर्ण इन्फ्रास्ट्रक्चरची त्यांना माहिती असली पाहिजे, नाशिकच्या MIDCची त्यांना माहिती असली पाहिजे. भविष्यामध्ये नाशिकमध्ये कुंभमेळा सोडून येत असताना ते उद्योग घेऊन आले पाहिजेत, अशा पद्धतीची एक रचना कुंभमेळ्याच्या निमित्तानं आम्ही नाशिकमध्ये तयार करतोय. आणि त्याच्यासाठी CSR fund असेल, MIDCचा CSR fund असेल, इंडस्ट्रीकडनं जमा केलेला CSR fund असेल, अशातनं हा टेंट सिटीचा उपक्रम आपण कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी करणार आहोत. दुसरी महत्वाची गोष्ट, MIDCच्या बाबतीमध्ये फायर ब्रिगेडची जी यंत्रणा होती ती 2 टॅक्स होते असं आपल्या सगळ्यांचं मत बनलेलं आहे, परंतु मी त्याच्यामध्ये सुधारणा करतो की मागच्या दौऱ्यामध्ये ज्यावेळी मी आलो होतो त्यावेळी एक टॅक्स मी बंद करून गेलो होतो. MIDC tax घेत नव्हतं, फक्त फायर ब्रिगेड सेंटर हँडओव्हर करायचं होतं महानगरपालिकेकडे आणि महानगरपालिकेकडे 12 कोटी रुपयाची मागणी ही MIDCने केलेली होती. 3 कोटी रुपये आमच्याकडे टॅक्सचे जमा झालेले आहेत, त्याच्यामुळे 12 कोटीतले 3 कोटी वजा करून 8 कोटी आता ते शिल्लक राहतात आणि त्या 8 कोटीमध्ये देखील सुवर्णमध्य काढावा अशा पद्धतीची सूचना मी जॉईंट सीओना केली. आयुक्त मॅडम देखील इथं आलेल्या होत्या. येत्या 15 दिवसामध्ये तो देखील निर्णय आमचे जॉईंट सीओ आणि आयुक्त घेतील आणि लवकरात लवकर तो देखील मार्गी लागेल. MSMEच्या बाबतीमध्ये एक जी शंका होती की 10 एकर जागा जी उरलेली आहे माझ्या माहितीप्रमाणे अकराळेला, त्या 10 एकर जमिनीचं काय करायचं असा एक जो प्रश्न होता, तर ती 10 एकर जमीन 2 वर्षासाठी MSME साठी ठेवण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे, प्लग अँड प्ले साठी. आणि त्या 2 वर्षामध्ये जर रिस्पॉन्स आला नाही MSMEचा तर ती पुन्हा एकदा जनरल MIDC मध्ये कन्व्हर्ट होईल आणि त्याच्यानंतर उद्योजकांना ती आम्ही जागा देऊ. MSME साठी एक प्रश्न निर्माण झाला होता की महावितरणमुळे ट्रिपिंग जास्त होतं आणि 24/7 आम्हाला लाईट मिळत नाही, अशा पद्धतीची एक मागणी होती. तर आज आम्ही एक निर्णय घेतला, जिल्हाधिकारी देखील होते, की कुंभ मेळाव्याला जे इलेक्ट्रिसिटीच्या काही फॅसिलिटी निर्माण करून दिल्या जाणार आहेत तर त्याच्यामध्ये सब सेंटर देखील आहे आणि त्या सब सेंटरची कपॅसिटी वाढवावी आणि 4 नवीन सब सेंटर करावी, त्याला जिल्हाधिकाऱ्यांनी तत्वतः मान्यता दिलेली आहे. ते आता सगळ्यांशी चर्चा करतील आणि त्याच्यानंतर देखील आम्हाला यश मिळेल. सातपूर MIDCचा 167 लोकांच्या उद्योजकांचा जो प्रश्न होता, 2.5 कोटीसाठी काम काहीतरी पेंडिंग होतं आणि ते 2.5 कोटी न मिळाल्यामुळं काही अडचण निर्माण झाली होती. प्लॉट नंबर 28, तर ते 2.5 कोटी दुरुस्तीसाठी द्यायचा निर्णय घेतलाय. ते देखील 8 दिवसामध्ये त्यांना 2.5 कोटी रुपये मिळतील आणि त्यांची जी काही रिक्वायरमेंट त्याच्या संदर्भातली होती ती देखील पूर्ण होईल. सिमेंट रस्त्याचा एक प्रश्न आला होता, धोरणात्मक निर्णय आम्ही आता घेतलेला आहे की अस्फाल्टिंग करण्यापेक्षा सिमेंट रस्ते जर केले तर त्याचं लाईफ जास्त आहे आणि म्हणून नाशिकमध्ये देखील काही प्रशासकीय मंजुऱ्या मिळाल्या आहेत, ते देखील झालंय. आणि गोदावरीमध्ये पाणी शुद्ध सोडलं गेलं पाहिजे ही MIDC कडनं जी काही मागणी होती त्याच्यासाठी 12 कोटी रुपयाचा CETP जो मंजूर करायचा होता तो आम्ही मंजूर केला आहे. त्याचं टेंडर देखील झालेलं आहे आणि ते काम आता लवकरात लवकर सुरू होईल, 1 वर्षात संपेल. आणि MIDCच्या नावावर प्रदूषणाच्या काही बाबी जे कोण खपवत होते कालपर्यंत ते बंद होईल, कारण CETP त्याच्यासाठी आम्ही मंजूर केलेला आहे. तर अशी उद्योग विभागाची एक मिटिंग झाली आणि दुसरी मिटिंग माझी मराठी भाषा म्हणून जे दुसरं खातं माझ्याकडे ते मराठी भाषेची झाली. आणि सांगताना मला आनंद आहे की विश्व मराठी संमेलन चौथं हे आम्ही नाशिकमध्ये करण्याचा निर्णय घेतलाय. 26, 27 आणि 28 डिसेंबरला हे संमेलन नाशिकमध्ये असेल. त्याची सुरुवात 15 ऑगस्ट पासून सुरू होईल. वेगवेगळ्या टप्प्यामध्ये हे संमेलन असेल. त्याची तयारी पुढचे 4-5 महिने सुरू राहील. आणि हे विश्व मराठी संमेलन करत असताना मराठा विद्या प्रशासक समाज नाशिक यांना सोबत घेऊन आम्ही करतोय.
त्यांना आम्ही विनंती केली की त्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चरचा वापर करण्याची संधी आम्हाला मिळावी, त्यांच्या परिसराचा वापर करण्याची संधी आम्हाला मिळावी आणि त्यांनी मनापासून आम्हाला सहकार्य करण्याचा निर्णय घेतलाय. त्यांनी एक साहित्य संमेलन या नाशिककरांना करून दाखवलंय आदर्शवत असं, आणि म्हणून त्याच ठिकाणी गोदावरीच्या तीरी करण्याचा निर्णय आज या बैठकीमध्ये आम्ही घेतलेला आहे. आमच्याकडची आंतरराष्ट्रीय मंडळं जी आहेत आणि राज्यातली बृहन मराठी मंडळं जी आहेत ती जास्तीत जास्त या संमेलनामध्ये सामील कशी होतील यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. विशेषतः खानदेशी बोली भाषांचा देखील समावेश या मराठी संमेलनामध्ये करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. हे विश्व मराठी संमेलन आहे, हे अखिल भारतीय साहित्य संमेलन नाही. त्याच्यामुळं साहित्य संमेलनाचा टच याला असणार नाही. याच्यामध्ये साहित्य असेल, सगळ्या गोष्टी असतील, खानदेशी सगळ्या परंपरा याच्यामध्ये जपल्या जातील, संस्कृती याच्यामध्ये जपल्या जातील. आणि एक आजच्या बैठकीमध्ये असा एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय करण्याचा मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी निर्णय घेतलेला आहे. ते कुठं करू हा शेवटी मुख्यमंत्री महोदयांचा आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा निर्णय आहे. यशवंतराव मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू महोदय देखील इथे आलेले आहेत. आम्ही त्यांच्यासमोर देखील ही संकल्पना ठेवलेली आहे की परदेशामध्ये ज्या पद्धतीनं साहित्याची म्युझियम असतात तसं महाराष्ट्राच्या साहित्याचं म्युझियम करण्याचा निर्णय देखील आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतलाय. साहेबांनी त्याची सुतोवाच केलेला आहे आणि मी हे आश्वासन म्हणून सांगत नाही, हे मी वचन देतो की साहित्य म्युझियम अतिशय चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये उभं करू. आणि मला दुसरा एक आनंद आहे की यशवंतराव मुक्त विद्यापीठाच्या कुलगुरूंनी, बरोबर ना, लिखित जरी मान्यता त्याला दिली नसली तरी अलिखित मान्यता दिलेली आहे की त्यांच्या निधीचा सहभाग ह्याच्यामध्ये असणार आहे. आणि त्यांचं अभिनंदन एवढ्यासाठीच करतो आणि त्यांना धन्यवाद एवढ्यासाठीच देतो. नाशिकला हे जरी यशवंतराव मुक्त विद्यापीठ असलं तरी राज्याचा उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री असताना मी एक निर्णय घेतला होता रत्नागिरीसाठी की देशातलं पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं रिसर्च सेंटर हे जे रत्नागिरीमध्ये होतंय त्याला 15 कोटी रुपये याच यशवंतराव मुक्त विद्यापीठाने दिलेले आहेत. त्याच्यामुळे तुमचं त्याच्यासाठी आभार मानतो आणि पुढे देखील पैसे देणार आहेत म्हणून देखील आभार मानतो. तुमच्या समोर त्यांचे आभार मानले, ते एक आपण करतोय. आणि विश्व मराठी संमेलनाचा अजून एक अभिनव उपक्रम जो आम्ही पुण्यापासून सुरू केला तो म्हणजे पुस्तक आदान प्रदान कार्यक्रम. आणि पुस्तक आदान प्रदान कार्यक्रमाला पुण्यामध्ये देखील इतका प्रचंड मोठा प्रतिसाद लाभला की 2 दिवसामध्ये 35,000 पुस्तकं अदलाबदली झाली. अदलाबदली झाली म्हणजे काय, तर सभासद नोंदणी 10 रुपये द्यायची आणि ज्याच्याकडे वाचून झालेलं 10 रुपयाचं जरी पुस्तक असेल तर त्यानं ते त्या सभागृहामध्ये घेऊन यायचं, त्या दालनामध्ये ठेवायचं आणि त्याला जे काय आवडेल पुस्तक, 500 रुपयाचं, 1000 रुपयाचं किंवा कुठचंही, ते पुस्तक त्याने घेऊन जायचं. हा एक अभिनव कार्यक्रम साहित्याच्या निमित्तानं आपण.